महाड एमआयडीसीतील बंद कंपनीला भीषण आग, जीवितहानी नाही. घटनास्थळी पोलीस प्रशासन व अग्निशामक दल दाखल. महाड एमआयडीसीतील एका बंद कंपनीला भीषण आग लागल्याची घटना आज दुपारच्या सुमारास घडली आहे. या आगीमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, मात्र कंपनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आगीच्या धुरामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. महाड एमआयडीसीतील नरिमन पॉईंट लिमिटेड प्लॉट नंबर L3667 या कंपनीला आग लागली असून आगीमुळे परिसरात धुराचे लोट पसरले आहेत. घटनास्थळी पोलीस प्रशासन व अग्निशामक दल दाखल झाली असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अशा अचानक लागलेल्या आगीमुळे एमआयडीसी प्रशासनाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. कंपनी बंद असल्यामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, परंतु कंपनीतील मालाचे प्रचंड नुकसान झाले आहे, अशी माहिती जागृत महाराष्ट्राचे प्रतिनिधी रामदास चव्हाण यांनी दिली आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.